यावर्षी 76वा प्रजासत्ताक दिन वाडा तालुक्यातील अनेक शाळांमध्ये जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. वाडा तालुक्यातील दुर्गम भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोचलपाडा या शाळेतील लहान मुलांनी आपल्या भाषणातून आपले कलागुण दाखवून दिले आहेत. इयत्ता पहिलीमधील प्रणव दीपक गुरव, इयत्ता दुसरीमधील रितिशा गणेश मोरे, इयत्ता तिसरीमधील स्वरा कमलाकर जाधव, इयत्ता चौथीमधील रिया पुंडलिक किरकिरा, इयत्ता चौथीमधील यश शांताराम कोकाटे, इयत्ता चौथीमधील आयुष अजय बोचल, इयत्ता चौथीमधील निखिल दीपक वरखंडा आदी विद्यार्थ्यांनी दुर्गम भागात शिकून सुद्धा आपले कलागुण भाषणातून दाखवून दिले आहेत. दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण देण्याचे काम येथे शिक्षक करत असल्याचे दिसते.
नमस्कार, माझे नाव निखिल दीपक वरखंडे, इयत्ता चौथी, जि.प. शाळा बोचलपाडा. आज मी उभा आहे ते माझे जागीर करण्याचे स्वप्न रंगवण्यासाठी आणि माझा विषय आहे माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा. काल मी एका गावाला गेलेलो आणि नाक मुठीत धरायला लावणाऱ्या गटारी, रस्त्याच्या कडेला फेकलेला कचरा, विहिरीवर पाणी भरण्यासाठी भांडण करणाऱ्या बायका, डोक्यात मुंग्या आणणारा दारूचा वास, कचऱ्यात रस्त्यावर उघडी खेळणारी मुले, हे सारे पाहून माझे मन खूप नाराज झाले. अरे रे, काय ही गावाची दशा! जर प्रत्येक गाव असेच असेल तर माझा तालुका कसा असेल, माझा जिल्हा कसा असेल? तर असा असेल माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा, जिथे प्रत्येक गावात सांडपाण्याची सोय असते, गटारी बंदिस्त असते, सर्व सांडपाणी गावाच्या बाहेर नेण्याची सोय असेल. कचऱ्यासाठी ओला कचरा, सुका कचरा अशी सोय असेल. ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत तयार करून त्याचा शेतात वापर केला जाईल. सुक्या कचऱ्याचा पुनर्वापर केला जाईल. डास, माशा, रोगराई पसरणार नाही यासाठी सांडपाणी साठून राहणार नाही याची काळजी गावात घेतली जाईल. आरोग्याची तेथे सोय असेल, रुग्णालय असेल, दवाखाना असेल, गोळ्या औषधांची तेथे सोय असेल. गाव व गावातील लोक आरोग्यदायी स्वच्छ वातावरणात राहतील तर गावाचा विकास होईल. जिल्ह्यातील प्रत्येक गावे, पालघरमधील माझ्या पाड्यांसारख्या अनेक पाड्यांवरची लोक काम नसल्यामुळे इतर शहरांच्या ठिकाणी कामाला जातात, सोबत आपल्या मुलांना घेऊन जातात. त्यामुळे त्यांची शाळा व अभ्यास बुडतो. तर माझ्या स्वप्नातील प्रत्येक लोकांना रोजगार मिळेल, कामधंदा उपलब्ध होईल, स्थलांतर थांबेल, त्यांची मुलांची शाळा व अभ्यास बुडणार नाही, यांचे शिक्षण पूर्ण होईल. तर असा असेल माझ्या स्वप्नातील समृद्ध सुंदर असा पालघर जिल्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून मी करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आयुष आहे. आज 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला.
पण हे खरे स्वातंत्र्य मिळाले 26 जानेवारी या दिवशी तो बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक मसुदा समिती नेमली. या समितीने 2 वर्षे 11 महिने 18 दिवस सतत प्रयत्न करून भारताला स्वातंत्र्य बनवलं. 26 जानेवारी 1950 रोजी हे संविधान अंमलात आले आणि आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना नमस्कार. माझे नाव आहे रिया कुंडली किरकिरा, जिप शाळा बोचलपाडा. मी आत्ता चौथी शिकत आहे. आज 26 जानेवारी. सन्माननीय आणि व्यासपीठ आणि माझ्या मित्रांनो, आज मी महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. मुलींसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले यांनी अथक कष्ट सहन करावे लागले, तरी होते आपल्या विचारापासून गडमटले नाही. त्यांच्या प्रतिमुळे आज स्त्रिया शिकत आहेत आणि स्त्रिया शिकूनच आपल्या कुटुंबाबरोबर देशाच्या विकासाला हातभार लावत आहे. चला तर या महात्माला अभिवंदन करून मी माझे 2-3 शब्द सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वरा आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वंदनीय गुरुजन वर्ग, वडीलधारी गावकरी तसेच बालमित्र, सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाल्यानंतर भारताचा राज्यकारभार सुरळीतपणे चालावा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 28 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. मसुदा समितीने 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम करून 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे संविधान अंमलात आले व आपला भारत देश प्रजासत्ताक राष्ट्र बनले. आपण सर्वांनी देशाची एकता व अखंडता यांचे सदैव रक्षण केले पाहिजे. देशहितासाठी झटले पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. भारत माता की जय.
माझे नाव रिक्षा गणेश मोरे. मी इयत्ता दुसरी शिकते. आदरणीय शिक्षकोनाचा वेदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. माझ्या भाषणाचे नाव हे झाडे लावा झाडे जगवा. वृक्ष हे माणसाचे खरे मित्र आहेत. झाडापासून आपल्याला सावली, ऑक्सिजन व औषध मिळतात. ते आपले नैसर्गिक पासून रक्षण करतात. आजकाल निसर्गाचे संतुलन बिघडलेले आहे, त्यामुळे आपल्याला अनेक सामना करावा लागतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव यश कोकाटे, इयत्ता चौथी, जिप शाळा बोचलपाडा. आज मी उभा आहे ते माझ्या जागेपणातील स्वप्न रंगवण्यासाठी आणि माझा विषय आहे माझ्या स्वप्नातील पालघर. काल मी एका गावाला गेलेलो. नाक मुठीत धरायला गटारी, विहिरीवर पाणी भरण्यासाठी भांडणं करणाऱ्या बायका, डोक्यात मुंग्या येणारा दारू वास, हे सारे पाहून माझे मन खूप ना, अरे अरे, हे काय गावाची दशा! प्रत्येक गाव असेच असतील तर माझा तालुका कसा
असेल, माझा जिल्हा कसा असेल? तर असा असेल माझ्या स्वप्नातील जिल्हा, जिथे सांडपाण्याची सोय असेल, सांडपाणी बाहेर नेण्याची सोय असेल, ओला कचरा, सुका कचरा अशी सोय असेल. ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत तयार करून त्याचा शेतामध्ये वापर केला जाईल. सुक्या कचऱ्याचा पूर्ण वापर केला जाईल. रोगराई पसरू नये यासाठी सांडपाणी साठू नये याची काळजी घेतली जाईल. गोळ्या औषधांची तिथे सोय असेल, रुग्णवाहिका असेल, तर गावाची लोक आरोग्यदायी स्वच्छ वातावरणात राहतील, तर गावाचा विकास होईल. तर असा असेल माझ्या स्वप्नातील जिल्हा. बरेचसे आमच्या पालघर जिल्ह्यातले लोक कामधंदा नसल्यामुळे शहरांच्या ठिकाणी बांधकामाला, रेती उपसायला, वीटभट्टीवर कामाला जातात. सोबत आपल्या मुलांना पण घेऊन जातात, तर त्यांचा अभ्यास बुडतो, शाळा बुडते. तर स्वप्नातील जिल्ह्यातल्या लोकांना रोजगार मिळेल, तर मुलांचं शिक्षण पूर्ण होईल, स्थलांतर थांबेल. तर असा असेल माझ्या स्वप्नातील समृद्ध व सुंदर पालघर जिल्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रणव प्रदीप गुरव, इयत्ता पहिली. आज 26 जानेवारी. आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. 1950 मध्ये भारताचा संविधान लागू झाले. एकता आणि बंधुभाव शिकवतो. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव येथे झाला आणि त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते आणि त्यांच्या वडिलांचे नाव खंडूजी नेवसे पाटील असे होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.